आजचा आपला टॉपिक असणार आहे तर कपाशीचे बागायत भागासाठी कुठली व्हरायटी आपण निवडावी. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला साधारणतः पाच व्हरायटींची माहिती देणार आहोत की ज्या बागायत भागासाठी शिफारसीत केलेल्या आहे आणि त्यांचे एकरी उत्पन्न साधारणतः पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत आपल्याला योग्य नियोजन जर केले तर येते. तर आता आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच व्हरायटींची नावे सांगणार आहोत की ज्या बागायतसाठी योग्य आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला या चॅनलवरती कपाशीचे फवारणीचे खताचे जे वेगवेगळे शेड्यूल आणि वेगवेगळे जे फवारे असतील किंवा खताची जी माहिती आहे ती वेळोवेळी अपलोड केली जाईल आणि तुम्हाला या चॅनलवर सर्व व्हिडिओ कपाशीबद्दलचे असतील. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये शेतकरी मित्रांनो यामध्ये पहिली व्हरायटी आपली आहे यू एस सत्तर सदुसष्ट. यू एस सत्तर सदुसष्ट ही यू एस ॲग्री सीड्स कंपनीची एक वाण आहे, त्यासाठी ते बागायत भागासाठी शिफारशीत केलेलं आहे. या व्हरायटीचं मागच्या वर्षी चांगलाच धुमाकूळ घातला होता की जवळजवळ बागायती भागामध्ये अठरा ते वीस क्विंटलपर्यंत या कपाशीचं ॲव्हरेज केलेलं होतं आणि ही व्हरायटी रसशोषी किडींना तसेच बोंडाळीला चांगली सहनशील आहे. त्यामुळे या व्हरायटीचा आपण निश्चित उपयोग केला पाहिजे आपल्या रानामध्ये. दुसरी व्हरायटी आहे क्वाड बँक. आदित्य सीड्स कंपनीची क्वाड बँक ही व्हरायटी खूप चांगली आहे, जी बागायत भागासाठी शिफारशीत केलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचं लागवडीचं अंतर चार बाय एक, साडेचार बाय एक आणि पाच बाय दीड या पद्धतीने आपण याचं लागवड करू शकतो. ही व्हरायटी ही अठरा ते वीस क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन देते. तिसरी जी व्हरायटी आहे ती आदित्य सीड्सची मोक्ष ही व्हरायटी आहे. ही व्हरायटीसुद्धा बागायत भागासाठी शिफारस केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथी जी व्हरायटी असणार आहे ती म्हणजे प्रभात सीड्सची सुपरकॉट. सुपरकॉट ही एक चांगली व्हरायटी असून या व्हरायटीचे उत्पन्न एकरी सरासरी पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत आपल्याला येते. त्याच पद्धतीने पुढची जी व्हरायटी आहे ती अजित सीड्स या कंपनीची अजित अकरा नव्याण्णव. अकरा नव्याण्णव ही व्हरायटी उंच वाढते. या व्हरायटीला फळफांद्यांची संख्या जास्त असते, तसेच बोंडांची संख्या जास्त असते. वजन सहा ते सात ग्रॅमपर्यंत असते आणि ॲव्हरेज पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत एकरी येते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.